पुणे शहरात अवैध व बेकायदेशीर धंदे, वाहतूक यांच्यावर परिणामकारक कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त पुणे शहर यांनी आदेशित केलंय. त्याच अनुषंगाने मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस ठाणे, पुणे शहर यांनी तपास पथकातील अधिकारी व अंमलदार तसेच सर्व अधिकारी अंमलदार यांना अवैध व बेकायदेशीर धंदे व वाहतूक यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. तर वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुमारे एकच्या सुमारास काळेपडळ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस अंमलदार काळभोर, पोलीस अंमलदार अतुल पंधरकर, महादेव शिंदे, सद्दाम तांबोळी असे पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार अतुल पंधरकर यांना गोपनीय बातमी मिळाली की Mauli gas agency, Rayan saloon शेजारी, ए आर व्ही सोसायटीच्या समोर, हांडेवाडी रोड, हडपसर, पुणे या ठिकाणी एका पत्र्याच्या गाळ्यामध्ये एक इसम हा घरगुती गॅसच्या टाक्यांमधून छोट्या गॅस टाक्यांमध्ये गॅस भरत आहे अशी बातमी मिळाल्याने वरील अधिकारी व अंमलदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून सदर ठिकाणी जाऊन छापा टाकून कारवाई केली. दरम्यान सदर छापा कारवाईमध्ये एका इसमास ताब्यात घेण्यात आले आणि त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचं नाव विक्रांत जाधव, वय वर्ष बावीस, राहणार हडपसर, पुणे असे सांगितले. दरम्यान सदर ठिकाणावरून ऐंशी गॅस टाक्या, वजन काटा, गॅस ट्रान्सफर पाईप असा एकूण एक लाख तीस हजार चारशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे हे करीत आहेत. दरम्यान सदरची कामगिरी डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग पुणे, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस स्टेशन, पुणे शहर, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस अंमलदार प्रवीण काळभोर, पोलीस अंमलदार अतुल पंधरकर, पोलीस अंमलदार महादेव शिंदे, पोलीस अंमलदार सद्दाम तांबोळी यांच्या पथकाने कामगिरी केली. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Maharashtra Marshal Times, Pune.